सावखेडा बुद्रुक येथे श्री क्षेत्र भैरवनाथ मंदिर येथे येत्या 6 तारखेपासून यात्रा भरवण्याचे आयोजन करण्यात आले आहे. सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री क्षेत्र भैरवनाथ मंदिर संपूर्ण खानदेशातच नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा प्रसिद्ध आहे व प्रत्येक वर्षी पौष महिन्यामध्ये प्रत्येक रविवारी ही यात्रा भरत असते. मोठ्या उत्साहात यात्रेचे आयोजन करण्यात येते व संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्त या यात्रेसाठी येत असतात व या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येतो. तसेच दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा मंदिराच्या कार्यालयात मीटिंग घेण्यात आली होती. पाचोरा पोलीस स्टेशनचे उपविभागीय अधिकारी केशव पातोंडकर, पिंपळगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग घेण्यात आली व या मीटिंगमध्ये उपविभागीय अधिकारी केशव पातोंडकर यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित भैरवनाथ संस्थानचे चेअरमन भागचंद फुलचंद परदेशी, सेक्रेटरी पितांबर पाटील, मंदिराचे पुजारी रामचंद्र बाबा, पोलीस पाटील ज्योतिताई परदेशी, तंटामुक्त अध्यक्ष आशाताई पाटील, सदस्य एकनाथ पाटील, सुखलाल परदेशी, प्रकाश परदेशी, माजी सरपंच गोकुळसिंग परदेशी, प्रकाश मोची, सुनील परदेशी, भगवान पाटील, अनिल परदेशी, जगन पाटील, गणेश परदेशी, अधिकार पाटील, गोकुळ परदेशी, रवी पांडे, बापू मोची व गावातील ग्रामस्थ व युवा मित्र मंडळ उपस्थित होते.
आपले मंडळाचे भैरवनाथ संस्थानचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, महाराज, पोलीस पाटील दोन्ही, आमच्या तंटामुक्ती अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी आणि सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व तरुण मंडळ, एकंदरीत सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा यात्रा होऊ घातली. एकंदरीत जी काही अडचणी आहेत ते आपल्या सर्वांच्या समोर आहे. आपण पाहिलंय की एवढ्या वर्षाची, किती वर्षाची परंपरा आहे साधारणतः तरी?
178 वर्षाचा आपण लिहून
178 म्हणजे जवळजवळ,
नाही, आधी आहे 1952.
बरोबर. तर एवढी परंपरा आपल्या गावाची ह्या संस्थांची आहे आणि लौकिक पण ह्या संस्थांचा जो आहे, लोक फार त्याला काय म्हणता येईल, श्रद्धा ठेवून या ठिकाणी मुलाबाळांसह या ठिकाणी येताना मी पाहिलंय की 2 वर्षावर एक अपघात झाला होता, आहे का नाही?
52 वर्ष.
लहान लहान मुलं वगैरे सर्व त्यामध्ये बिचारे इथपर्यंत ते आले होते. ड्रायव्हर तो नव्हता, दुसराच ड्रायव्हर तात्पुरता घेऊन आले होते. म्हणजे एवढी अपार श्रद्धा भैरवनाथावर लोकांची आहे. म्हणून एक जसं आपण तुम्ही यजमान पद जे आहे, जसं तुमच्या गावाला त्याचं लाभलंय, आहे की नाही? बाहेरून लोक येतात आणि आपल्या लोकांकडून जास्त चांगल्या वर्तनाची अपेक्षा करतात. नाही तर काय असते, आपण त्या एवढ्या गर्दीनं आणि दिवसभराच्या व्यापानं त्रस्त होऊन जातो. पण तसं आपण त्यांना चांगलं ट्रीट करा, आपल्या गावाचा लौकिक, आपल्या गावाचं जे आपण त्यांना जसा प्रतिसाद द्याल तसं आपल्या गावाचं ते नाव घेऊन जातील. आमचं गाव चांगलं आहे, लोकांनी मला चांगलं प्रतिसाद दिला, लोक आमची चांगली सेवा करतात. म्हणून तुमच्या गावाचा लौकिक एवढ्या पिढ्यांनी आतापर्यंत जपला तो.
म्हणून आपण पण आता जपलं पाहिजे. तरुण पिढीने पण आता याचा आदर्श घेण्यासारख्या, तरुण पिढी पण आता थोडी तयार करा. आपण सिनियर तर आहेतच, पण एक तरुण पोरांची एक पिढी एक तयार करा, त्यांच्यावर जरा ओझं टाका, त्यांना जबाबदारी द्या आणि त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी करून घ्या. आता हळूहळू हळू जसं कुटुंबात आजोबाची सत्ता वडिलांकडे जाते, वडिलांची नंतर मुलाकडे येते का नाही, तसंच त्या ह्या जबाबदारी आता थोडी थोडी त्यांना द्या जराशी.